नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या VK recipe and Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी बनवल्या आहेत साबुदाण्याच्या चकल्या. साबुदाणा आणि आलू यापासून चकल्या बनवल्या आहे. तर त्या कशा पद्धतीने बनवल्या आहे ते सांगणार आहे. आणि खायसाठी पण इतक्या छान झाल्या होत्या, म्हणजे कुठेही तिखट कमी नाही आणि जास्त नाही, अगदी तिखट मीठ अगदी व्यवस्थित झालं होतं. आणि त्यासाठी मी आता कशा पद्धतीने बनवलं आहे ते सांगणार आहे. तर चकल्या बनवण्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो आलू घेतले आहे. तर साबुदाणा हा आदल्या दिवशीच भिजत घालायचा. तुम्ही रात्री म्हणजे आदल्या दिवशी 5-6 वाजता भिजत घालू शकता किंवा रात्री तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही भिजत घालू शकता. पण भिजवायच्या आधी 2-3दा स्वच्छ पाण्याने साबुदाणा धुवून टाकायचा आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी हे थोडं बोट बुडेल किंचित एवढंच पाणी टाकायचं त्यामध्ये आणि तो भिजत घालायचा आणि त्यावर झाकण ठेवून छान रात्रभर छान भिजू द्यायचा. आणि बघा किती छान साबुदाणा भिजला आहे आता. आणि आलू पण मी उकडायला मांडले आहे. तर 1 किलो आलू हे 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून टाकले आणि त्यानंतरच मग कुकरमध्ये उकडायसाठी ठेवले आहे मी आता आलू. आणि 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आलूच्या, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही. कमी जर शिट्ट्या होऊ दिल्या तर आलू हा अंदरपर्यंत शिजत नाही, त्यामुळे 3 शिट्ट्याच्या वरती शिट्ट्या काढायच्या, कारण आपल्याला काही चिप्स बनवायचे नाही आहे. तर चकल्यांसाठी आलू हे छान शिजलेलेच पाहिजे. अशा प्रकारे आता आलू छान माझे शिजले होते आणि त्याची वरचे सालं पण काढून घेतले. आलू थंड झाल्यानंतर वरचे सालं काढून घ्यायचे आणि सालं काढून झाल्यानंतर मग पूर्ण आलू हे स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे पूर्णपणे आलूमध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. जर गुठळ्या राहिल्या तर मग चकली पडताना साच्यामधून त्रास होतो. त्यामुळे छान किसणीने छान असे स्मॅश करून घ्यायचे, पूर्ण आलू किसून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून त्याचा जो गोळा बनेल तो अगदी नरम आणि व्यवस्थित बनेल. तर या पद्धतीने मी किसणीने आता छान आलू किसून घेतले आहे आणि त्याचा जो लगदा असतो त्याच्यामध्ये एकही गुठळी नाही आहे. आणि आता त्यामध्ये टाकण्यासाठी 10-12 हिरवी मिरची घेतली आणि थोडं जिरं हे मिक्सरला वाटून घ्यायचं. आणि हे मिक्सरला वाटल्यानंतर मग त्यामध्ये जे आपण आलू किसून घेतले आहे म्हणजे स्मॅश करून घेतले आहे त्यामध्ये मिरची आणि जिऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये जो आपण काल साबुदाणा भिजत घातला होता तो साबुदाणा टाकायचा. आणि हा साबुदाणा शिजवावा पण नाही लागत आणि काही नाही, किंवा गरम पाणीसुद्धा टाकावं लागत नाही. आता छान साबुदाणा भिजला होता, फक्त 10-12 तास छान भिजला साबुदाणा तर चकल्या पण छान होतो आणि तळल्या पण चांगल्या जाते. तर साबुदाणा पण चांगला भिजला होता आणि सगळं काही आता तयार झालं होतं. आणि आता फक्त आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ मी 2 चमचे, छोट्या चम्मचने 2 चम्मच मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता पूर्ण सारण हे मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आपल्याकडे जो साचा असेल, म्हणजे पितळी असेल किंवा स्टीलचा असेल किंवा कोणताही जरी साचा असेल, त्या पितळीमध्ये पण 2-3 प्रकार आहे साच्याचे. तर माझ्याकडे स्टीलचा साचा आहे, त्याला थोडं तेल लावून घेणार आहे. आणि त्यानंतर मग हे सारण पूर्ण आता मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये मग साच्यामध्ये भरलं की एखाद्या कपड्यावर किंवा पॉलिथिनवर किंवा ताटामध्ये सुद्धा ह्या चकल्या आपण करू शकतो. तर आता मी पूर्ण सारण पूर्ण छान मिक्स करून घेतलं आणि आता साच्याला तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये थोडं थोडं सारण चम्मचने टाकायचं आणि चकल्या पाडून घ्यायच्या. साच्याला तेल लावून त्यामध्ये मावेल इतकं सारण चम्मचने टाकून घेतलं आहे आणि आता वरचं झाकण लावून घ्यायचं. आणि आता मी मोठ्या ताटलीमध्येच या चकल्या करणार आहे, यामध्ये मावणार नाही, परंतु तुम्हाला पाडून दाखवते. अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या आणि छान उन्हामध्ये सुकवायला ठेवायच्या. तर आता या झाकणीमध्ये मी पाडून घेणार आहे आणि बाकीच्या ज्या सारण उरणार आहे ते एखाद्या कपड्यावर टाकून घेणार आहे. तर हॉलमध्येच मी पहिले थोडा वेळ सुकवणार आहे, कारण कपड्यावर जर टाकल्या तर उचलताना खूप त्रास होतो. त्यामुळे मग त्याखाली चटई टाकली आहे मी आणि त्यावर एक कपडा अंतरला आहे आणि त्यावरच मग पूर्ण चकल्या या पद्धतीने आता टाकून घेतल्या आहे. तर यासाठी मला वैष्णवीने मदत केली होती चकल्या पाडण्यासाठी, कारण स्वयंपाक व्हायचा होता माझा. तर अशा पद्धतीने पूर्ण चकल्या झाल्या आहे आणि आता थोडा वेळ झाल्यानंतर मग मी उन्हामध्ये ठेवून देणार आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा, काही शिजवावं लागत नाही की काही नाही, अगदी सोपी पद्धत आहे ही बनवण्याची आणि छान खुसखुशीत पण होतात आणि साबुदाणा पण इतका छान फुलतो की खूप छान. साबुदाणा शिजवावं वगैरे काही लागत नाही, फक्त भिजवायचा आणि मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने पूर्ण चकल्या झाल्या आहे पाडून आणि याची चव पण खूप छान झाली होती आणि तिखट मीठ अगदी व्यवस्थित. बघा आता तळून पण दाखवते किती छान तळल्या पण गेल्या आणि साबुदाणा पण छान फुलला आहे आणि चवीला पण छान झाला आहे. तर असो, या पद्धतीने मी चकल्या बनवल्या आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.